हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर साडेनऊ वाजलेले आहे सकाळचे. तर आजच्या व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे मैत्रिणींनो. तर बघत असाल तर मी सगळं काही आवरलेलं आहे माझंवाला आणि आज मी मालाला निघालेले आहे. तर साडेनऊ वाजता माल आणण्यासाठी, मालाची शॉपिंग करण्यासाठी चाललेले आहे. तर दिसत असेल तुम्हाला मी मम्मी आणि मी चाललेली आहे. तर खूप छान कलेक्शन घेणार आहोत. तर सर्व काही कलेक्शन तुमच्याशी शेअर करणार आहे मैत्रिणींनो मी. तर बघत असाल आम्ही शॉपिंग करण्यासाठी आलेलो आहे. तर होलसेल शॉपिंग आहे, आपलं दुकान आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे मैत्रिणींनो. तर बघत असाल तुम्ही तर खूप छानपैकी दुकानात आम्ही आलेलो आहे. सर्व प्रकारचं कलेक्शन आम्ही कोणकोणत्या प्रकारचं कलेक्शन घेणार आहोत ते सर्व काही तुम्हाला दाखवणारच आहे, शेअर करणारच आहे. तर चला तर बघू मग आपण.
हा साडेतीनशे इकडे तीनशे पासष्ट रुपये आले होते. शूटिंग काढायला
मग काय
तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये.
बघ आता. तर मालाला गेलो होतो तर माल ट्रान्सपोर्टने आलेला आहे मैत्रिणींनो. तर तो घरपोच झालेला आहे. तर आम्ही ट्रान्सपोर्टनीच बोलवतो, म्हण म्हणजे जास्त काही हाल होत नाही मैत्रिणींनो. तर ट्रान्सपोर्टने आला तर ते पैसे जातात पण टेन्शन नसतं. अशा पद्धतीने ट्रान्सपोर्टने माल पोच झालेला आहे. आणि कलेक्शन बघा तुम्ही, तर रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन भरपूर काही आणलेलं आहे. तर जास्त त्याचा खप जास्त होतो मैत्रिणींनो. तर लेडीज टॉप लेगीज पण खूप जास्त प्रमाणात आणलेले आहे. टॉप लेगीज पण भरपूर प्रमाणात चालतात माझ्याकडे. तर टॉप लेगीज त्याच पद्धतीने लहान मुलांचे, लहान म्हणजे साधारणतः झिरो वयापासून ते सहा वर्ष वयापर्यंत पण लेडीज कलेक्शन, मुलींचे ड्रेस भरपूर प्रमाणात आणलेले आहे. घागरा पॅटर्न, चुडीदार, त्याच पद पद्धतीने टॉप लेगीज, अशा पद्धतीने भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीचे कलेक्शन मी दिवाळीमुळं आणलेले आहे. तर परकर पण बघत असाल तुम्ही तर जास्त काही किंमत नाही परकरची, अगदी क्वालिटी खूप सुंदर आहे. विमलचा परकर आहे मैत्रिणींनो, खुशीचा परकर आहे, खूप छान कलर वगैरे काही जात नाही. अशा पद्धतीने खूप छान छान कलेक्शन आणलेलं आहे मी. आणि कपडे बघू शकता तुम्ही, छोट्या मुलांचे पण कपडे आणलेले आहे. जास्त मोठं जेंट्सचं मी काही चा विकत नाही मैत्रिणींनो, तर सर्व काही छोटाच माल विकते. तर छोट्या मुला मुलांचं चालतं माझ्याकडे झिरो ते पाच वर्षापर्यंत, सहा वर्षापर्यंत ते पण कलेक्शन मी भरपूर आणलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला मी सर्व कलेक्शन शेअर केलेलं आहे मैत्रिणींनो. आणि ज्या पद्धतीने कस्टमर येईल ते पण तुमच्याशी मी शेअर करणारच आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ आवडेल तर मैत्रिणी मला कमेंट्स करत चला, म्हणजे मला पण समजेल का तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजेत.
तर मैत्रिणींनो शूट घेता येतं, परंतु वेळ वेळ जातो व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला, त्यामुळे व्हिडिओ थोडे उशिरा उशिरा येतील, त्यामुळे सहकार्य करा मैत्रिणींनो. आणि व्हिडिओला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो. तर खूप छान नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि इकडे बघत असाल तुम्ही तर बिल बी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि माल आल्यानंतर चेक करून घ्यावा लागतो कोणती वस्तू आलेली नाही, कोणती वस्तू कमी आहे किंवा कोणती वस्तू बिलात आलेली आहे परंतु आपल्याला आली नाही, असं सर्व काही करावं लागतं. त्या त्यानुसारच तो, तो माल आपल्याला समजतो की बरोबर आला की नाही आला, कोणती वस्तू आली किंवा राहिली. आणि दुसरा पण दुसरी पण गाठ सोडत आहे मैत्रिणींनो. तर दोन गाठी आलेल्या आहे आपल्या.
दिसत नाही.
तर पहिली गाठ तुमच्याशी मी शेअर केलेलीच आहे, आता ही दुसरी गाठ आहे. तर दुसऱ्या गाठीतलं पण मी कोणकोणतं कलेक्शन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ह्या बघत असाल तुम्ही धोती पॅन्ट वगैरे आणलेल्या आहे, त्या पण संपलेल्या होत्या मैत्रिणी, त्या पण चालतात भरपूर काही. आणि स्टोन व्हाईट स्टोन जास्त चालतो, तर व्हाईट स्टोन जास्तच आणावा लागतो, त्याची वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन्समध्ये अवेलेबल ठेवावं लागतात. तर व्हाईट स्टोन बायकांना जास्त आवडतो, त्यामुळे तर जास्त व्हरायटी असते माझ्याकडे. आणि बघत असाल तुम्ही इकडे ओढणी पण खूप कलर ओढणीचे आणलेले आहे मी. तर ओढणी पण खूप चालती. टॉप लेगीजवर घेतल्यानंतर मग ओढण्या पण एक्स्ट्राच्या घेतात मुली, त्यामुळे त्या पण ठेवावं लागतात. आणि टोपी उपरणे सर्व काही माझ्याकडे. छोटं दुकान आहे मैत्रिणी, तुम्हाला दिसत असेल माझं दुकान अगदी छोटं आहे, परंतु माझ्या दुकानामध्ये खूप सर्व प्रकारचा माल तुम्हाला अवेलेबल. नक्की तुम्ही जवळ असेल कुठे तर नक्की व्हिजिट करा.
तो बाजूला ठेव, बाजूला ठेवतो.
Runda collection, Runda beauty parlour जवळचे, तर यायला अजिबात विसरू नका मैत्रिणींनो. तर कधी पण आला तर तुमचं स्वागत आहे आपल्या दुकानामध्ये, आपल्या शॉपमध्ये. तर बघत असाल तुम्ही तर हे छोटे टॉप आहे, छोटे म्हणजे साधारणतः दहा वर्षाच्या मुलीपर्यंत हे टॉप आहे, शॉर्ट टॉप जीन्सवरचे.
त्याच्यातून एक बाजूला ठेव. हे वाला रेड वाला हँगरला अटकवायचे.
तर त्याचं पण खूप कलेक्शन चालतं मैत्रिणींनो, खूप मागणी असते त्या कलेक्शन आहे.
सगळ्या सगळ्या पॅकमधून एक एक पीस.
आणि हे टॉप आहे तर बघत असाल तुम्ही खूप छान कलर आहे, सर्व काही इंग्लिश कलर पण ठेवावे लागतात आणि फेंट डार्क कलर पण ठेवावे लागतात. तर सर्व प्रकारची क्वालिटी ठेवावी लागते, सर्व प्रकारची व्हरायटी ठेवल्यानंतरच कस्टमर अटॅच होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघत असाल तर जीन्स पॅन्ट वगैरे पण ठेवलेली आहे मी दिवाळी असल्या कारणाने. तर तुम्ही बघत असाल टॉपची खूप काही व्हरायटी मी आणलेले आहे.
हम्म
इथे शॉर्ट टॉप दिसत आहे तुम्हाला, त्यातच लॉंग टॉप पण आहेत आणि शॉर्ट टॉप पण आहेत.
छान आहे ना हे?
तर सर्व प्रकारचे कस्टमर असतात, कोणी काय मागतं कोणी काय मागतं, त्यामुळे सर्व प्रकारच्या व्हरायटी आपल्याला ठेवावंच लागतात.
काढायचे ते खोकं पालथं घालायचं आणि त्याच्यावर ठेवायचं. तिकडे काढायला मग काय करते आता? हा, कॅरेट घे, कॅरेट घे. मग काय करून दे सुट्ट्या नव्हे. सापडले नाही का पिन? हो ना, आपण ते कोणती घे आता सर. आता कधी टांगून देऊ.
हँगरला लावायचं एकच लावायचं.
कैची बिची ते तुम्हाला साडी गाठ नाही काय नाही ब्लाऊज त्याच्यातून निघा ना सहज.
साडी
साडी गाठ गेली नाही. काय का बाया किती बाई अमक्या साड्या आणल्या, तमकी साडी आणली.
कोण?
कामच राहतं. व्हिडिओ दाखवते.
बरं.
पंच्याऐंशी नंबरचे एक दे बरं सगळ्यात कमी.
नंबर का?
हां, पंच्याऐंशी नंबर ब्लूमर.
पंच्याऐंशी.
नव्वद आणि पंच्याऐंशी सगळ्यात कमी किमतीवाले कोणते? किती काय आहे किंमत?
एकतीस.
एकतीस रुपयाने एक, अठ्ठावीस वाली एकच.
अठ्ठावीस वाले किती नंबर?
तर मैत्रिणींनो, दुसऱ्या दिवशी आम्ही परत मालाला गेलेलो आहे.
हे ब्रावरती ना ब्रा पण नाही
तर बघत असाल तुम्ही, हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते.
इथेच बघितलं होतं मी तशा, इथेच बघितल्या होत्या.
तर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ हा खूप सुंदर झालेला आहे. तर सर्व काही इथे पण कलेक्शन घेतलेलं आहे मी. तर हे पण कलेक्शन मैत्रिणींनो तुमच्याशी मी शेअर करणारच आहे. तर बघत असाल तुम्ही, गाठीच गाठी दिसत आहे सर्वकडे, सर्वीकडे मालच माल दिसत आहे.
कुठं जायचं अजून?
तर दुसऱ्या दिवशी पण आई माझ्याबरोबर आलेली आहे, मम्मी माझ्याबरोबर आलेली आहे आणि वृंदा पण आलेली आहे. आम्ही तिघीच निघालेलो आहे मैत्रिणींनो आणि खूप छान आज पण कलेक्शन घेतलेलं आहे.
काय काय टाइमपास
तर आजचा पण व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, तर त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
इकडे इकडे वृंदा. लय लहान बाळाचं कपडे घ्यायचे. नाही, छोटे पण पाण्या गावाचे.
चालेल, बाळाचे पाहिजे का?
हा, मी हे पण पाहिजे.
एकशे एकोणचाळीस एकोणचाळीस.
लास्ट आपण शेटला विचारू किती घ्यायची?
सहाच नाही बजेट माझं, सहाचं बजेट सगळे घेऊ, पण मग कमी कमीचं बजेट आहे बुवा असं.
हा, किती घ्यायची सगळी? हा, हे तर घ्या, आपण पाहतो विचारू शेटला मी एक एक पीस.
नाही नाही, रेग्युलर पॅन्ट आहे, मॅचिंग पॅन्ट.
नाही आवडलं.
आता लोक दिवाळी भारी घेते.
दाखवा बरं मग आपल्या पोराला घेऊ ना, आपल्या पोराला.
काय ह्याच्यात? खाली बघ,
कलर चांगला, कलर चांगला आहे.
खाली खाली.
तुला पाहिजे किती नंबर घेतला? हे तीन नंबर घेतला.
तर खूप मोठं दुकान आहे, तुम्ही बघत असाल, खूप छान कलेक्शन आहे. सर्व प्रकारचे लहानपासून मोठ्यापर्यंत इथे कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ तुम्ही.
हा, इकडे घ्या.
गळ्यात आहे का?
पाहिजे का जेंट्स
काय घ्यायचं?
लेडीज? का रे, एक लेगीज दोन मिलाचे घेतले एकत्र जमणार नाही का?
नाही नाही.
हे
हा.
काही विचारतो मग.
आता तीनचं पॅक आहे म्हणल्यावर.
काय कपडा आहे, एक नंबर ना.
काय एकशे चौऱ्याण्णव मध्येच येतो.
घेऊ ना ताई.
हा.
हा का महाग आहे बरं का पण मग.
दोनशे.
हा, मग महाग आहे मग असं म्हणतो. कपडा एक नंबर आहे पण मग.
हा द्यावा.
आणि हा एकशे अठ्ठ्याऐंशी ना?
मग दोनशे माग वाटले ना.
का हो ताई? हा एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणला ना? हा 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 नाही आता तो त्याचा बी कपडा एक नंबर आहे. किती म्हणते? एकशे अठ्ठ्याऐंशी आणि हा एकशे चौऱ्याण्णव.
हा एकशे तीस वाला.
कमी वाला आहे ना, कपड्यात फरक आहे ना लगेच पण. हा मग कोणता घेऊ का?
द्यायचं मावशी ते, चला. टाकायचं ना.
घ्यायचे का? घेते ना चप्पल.
होते पण जास्त.
हं? का तिथे नाही घेतले कपडे? तिथे घेतले नाही का?